तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं Prathamesh Pawar vlog चॅनलवर स्वागत करतो. मी Prathamesh Pawar आणि नेहमीप्रमाणेच मी तुमच्या भेटीला आलो आहे. तर आज एका वेगळ्या जर्नीला स्टार्ट करतोय, एका वेगळ्या ठिकाणी जातोय आणि माझ्यासाठी नवीन आहे सर्व काही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आणि धीरज जरा पुन्हा एकदा एकत्र ट्रॅव्हल करतोय. दत्त परिक्रमा आम्ही करणार आहोत आणि आता मी रत्नागिरीमधून सुरुवात केली आहे. असे आम्ही जवळपास आठ दिवस आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरणार आहोत, जाणार आहोत, तिथली लोकेशन बघणार आहोत. आणि आज आम्ही निघालोय पहिलं तर कोल्हापूरला नरसोबाची वाडी, त्या ठिकाणी रत्नागिरीमधून आम्ही आता निघालेलो आहोत आणि नरसोबाच्या वाडीनंतर आम्ही औदुंबरला जाणार आहोत. तर हा प्रवास आणि प्रवासाचा येणारी अनुभव मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर आमच्यासोबत हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्रत्येक दिवसाची मी अपडेट देत राहणार आहे. प्रत्येक दिवसा एक वेगवेगळा ब्लॉग सुद्धा येणार आहे. आणि तुम्ही बघू शकता धीरज दादा म्हणजे अर्थातच जिद्दी माउंटेनिअरिंग एक क्लब, त्याचा मेन ओनर. आणि मी तुम्हाला माहिती असेल, मी खूप वेळा बोलतो की जिद्दी माउंटेनिअरिंग सोबत मी माझ्या लाईफची ट्रेकिंग सुरुवात केली आहे. आणि मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा दादाला thanks म्हणेन की त्याच्यामुळे मला संधी मिळाली आणि त्याच्यामुळे माझी एक आयुष्यात एक वेगळा प्रवास सुरू झाला. आणि आज प्रवास आमचा आज पुन्हा एकदा आम्ही एकत्र जातोय. दादाच्या कारमध्ये आहे मी आणि आता आम्ही हातखंबा क्रॉस केलाय. आता किती तरी किलो किलोमीटर आहे इथून अजून?
अजून आपण एक असं एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे रत्नागिरीपासून.
ओके,
आता वीस एक किलोमीटर आपण आलो, एक दीडशे किलोमीटर राहिले.
येस, म्हणजे अजून आमचं दीडशे किलोमीटर आहे. तर एवढा प्रवास होणार आहे. सो बरं वाटतंय हा प्रवास करायला, मजा येणार तितकेच अनुभव सुद्धा येणार आहे आणि खूप काही गोष्टी शिकायच्या आहेत. तर तुम्ही आमच्यासोबत कंटिन्यू या ब्लॉगमध्ये राहा.
आपण ही यात्रा का योजली गेली की आपण का जातोय? दोन हजार सोळा पासून माझ्या मनात इच्छा होती की तेरा जून दोन हजार सोळाला मी आपण classic three fifty Bullet bike घेतली. तेव्हा मी म्हटलेलं होतं की बाईकने अक्कलकोट, गाणगापूर, कुरवपूर आणि पिठापूर या दर्शनाला येईल. तेव्हापासून योग काय आला नाही किंवा दत्त महाराजांनी आपल्याला बोलवलं नाही. दुसरी एक गोष्ट अशी आहे की आपण गिरणारचं पण गिरणारचं सुद्धा प्लॅनिंग करत होतो स्वतः जायचं, तेव्हा सुद्धा दोन हजार सोळा ते आता दोन हजार तेवीस फेब्रुवारीपर्यंत योग आलेला नाही. तो का सेम दत्त महाराजांनी आपल्याला बोलवलं नव्हतं. त्यांचं असं म्हणणं असेल की तुझी वेळ आली नाहीये दर्शनाची, माझं माझं दर्शन घ्यायची.
बरं.
तर गेली त्याच्यानंतर दोन हजार तेवीस फेब्रुवारीला आपण गिरणार आपला यात्रा झाली, त्यांनी करून घेतली. आता आपण जे दत्त परिक्रमेला जातोय जिथे आपण सेहेचाळीस ठिकाणं बघणार आहोत, दत्ता आणि दत्त महाराजांच्या निगडीत असलेली ती ठिकाणं, आणि जी दत्त परिक्रमेला मान्यता आहे की ती सुद्धा त्याच्यात इन्क्लूड होणार आहेत.
हम्म
तर हे कसं हे कसं सुरुवात झाली की जसं गिरनार माझी गिरनार सुरुवात झाली त्याप्रमाणे माझी इच्छा परत जी दोन हजार सोळा पासूनची होती की आपण हे सगळं करावं दत्त परिक्रमा. तर गेले दोन तीन महिने जेव्हा आपण सोशल मीडिया चालत असतो किंवा मी ज्या आता फील्डमध्ये काम करतो डिजिटल मार्केटिंगमध्ये, तर जेव्हा जेव्हा मी सोशल मीडियावर जायचो तेव्हा तेव्हा समोर एक रील दिसायची, तुझी आत्ता वेळ आलेली आहे माझ्या दर्शनाची, तुझी आत्ता वेळ आलेली आहे दर्शनाची, किंवा दत्त महाराज स्वामी महाराज कुठच्या ना कुठच्या माणसातून कुठच्या ना कुठच्या कृतीतून अशी मला सारखी प्रचिती देत राहायचे की तुला आता यायचंय, तुझी वेळ झाली आहे, तुझी वेळ झाली आहे.
हम्म.
हे माझ्यासोबत पहिल्यांदाच घडत होतं. जसं गिरणारला तसं घडलं नाहीये तुझी वेळ झाली आहे म्हणून. हा वेळ घडवून आणली गेली किंवा त्यांचं महाराज असं म्हटल्याप्रमाणे इच्छा होती म्हणून.
हा.
पण आता असं सारखं दोन तीन महिन्यापासून असं सारखं होतंय की मग तुझी वेळ आलेली आहे असं मला सारखं दिसत होतं. किंवा ज्यांना ज्यांना मी भेटत होतो, ज्यांना ज्यांना मी ही गोष्ट सांगत होतो ते सुद्धा मी त्यांना इच्छा प्रकट केली दत्त महाराजांच्या भेटीला जायचे, दत्त परिक्रमा जायचे, ते सुद्धा योगायोगाने किंवा दत्त महाराजांच्या कृपेमुळे ते सुद्धा दत्तभक्त निघालेले आहेत.
हा.
म्हणजे ह्या गोष्टी घडून आल्या. जेव्हा मी गिरनार आता दुसरी बॅच करून आलो डिसेंबरला, तेव्हा आमचे हे पावसकर म्हणून आहेत, काका आहेत, त्यांच्यासमोर मी इच्छा प्रकट केली.
हा.
ते ज्या दिवशी आले दुसऱ्या दिवशी दत्त महाराजांची माहिती असलेले पुस्तक आणून माझ्या ऑफिसला येऊन दिलं त्यांनी. त्यांनी सांगितलं हे तुला मदत होईल. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी परत मी गिरनार करून आलो, शेवट सात दिवस सारखी मला प्रचिती येतच होती या गोष्टीची, जायचंय आपल्याला.
हा.
नंतर केदार दादा आहेत आपले माणगाव, ते सुद्धा टूरला आपल्याबरोबर होते. त्यांनी सुद्धा त्याच आठवड्यात दत्त परिक्रमेची माहिती त्यांनी स्वतः केलेली होती, त्यांना जितपत माहिती होती ते सुद्धा पुस्तक त्यांनी मला आणून दिलं की तुला जायचंय या गोष्टी. म्हणजे अशा गोष्टी जुळत होत्या सगळ्या, की असं आहे ना की ते प्लॅ गिरनारचं प्लॅनिंग मी दोन हजार सोळा पासून करतोय, सगळं प्लॅनिंग आहे, आपण सगळ्या गोष्टी करू शकतो, आपण टूर इंडस्ट्रीमध्ये काम करतो, पण हे शक्य का नाही झालं?
हा.
महाराजांची इच्छा नव्हती.
येस.
हे शक्य का होत गेलं? महाराजांनी पावसकर काका आणि केदार दादाला त्यांनी पाठवलं आपल्याकडे की तुम्ही करून द्या, तुमच्या माध्यमातून ह्या गोष्टी पूर्ण होतील. म्हणून ही यात्रा आपली वैशिष्ट्यपूर्ण याच्यासाठी आहे की ह्या यात्रेमध्ये आपण दोघेच जात नाही आहोत, आमच्या दोघं तर व्ह्युअर्स आहेत आपल्याला बघणारे, पण ह्या मागची ही जी नावं आत्ता बोलली आणि जी आता नावं मी नाही बोलत आहेत, योग अजून काही आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून येतील, या सर्वांचा हातभार आहे आपण आपल्याला इथे घेऊन जायला इथे.
बरोबर. बरोबर. हा.
आणि दत्त महाराज त्यांच्या रूपाने आपल्याला सांगतात की तू माझ्या भेटीला ये, तुझी वेळ आलेली आहे म्हणून.
तुम्ही कधी कोल्हापूर साईडला आलात तर मलकापूरच्या मागे इथे छोटंसं हे स्टॉल आहे, इथे मका मिळतोय, उसाचा रस सुद्धा मिळतोय. अशा खूप गोष्टी आहेत, काही गोष्टी आहेत अजून. आणि आत्ता आम्ही मलकापूरच्या मागे थांबलोय, म्हणजे आता आम्ही कोल्हापूरमध्ये आलेलो आहोत. जवळपास दोन सव्वा दोन तास गेले आम्हाला इथपर्यंत पोहोचायला. आता जरा किती किलोमीटर आपण पास केलं तरी पण साठ.
नव्वदच्या पुढे आलो, नव्वद किलोमीटर, नव्वद नव्वद.
किती? येस, नव्वद किलोमीटरच्या आसपास आम्ही आलेलो आहे. तर एवढा वेळ लागला इथे इथपर्यंत पोहोचायला, कारण आमच्या कोकणातले रस्त्यांचं जरा काम चालू आहे त्यामुळे. तर आता आम्ही थांबलो इथे एका ठिकाणी मलकापूरच्या मागे. इथे आम्ही मक्याचं कणीस खाणार आहोत आणि उसाचा रस सुद्धा पिणार आहोत. तर बरं वाटलं जरा, एवढा वेळ आल्यानंतर थोडं बाहेर पडलोय. हा अनुभव आणि हा जो ट्रॅव्हल आहे खूप काही शिकून जातोय. येस, thank you. पहिलं माझ्याच हातात आलंय. <laughs> मला काय वाटतं गाडी चालवून एवढा वेळ?
गाडी चालवून भारीच वाटतं.
<laughs> चला थोडंसं आमची खाण्याची वेळ झाली, खाऊन घेतो आणि पुढचा प्रवास स्टॉप करू.
नाही बोलतोय.
हां दादा बोलतोय.
ह्या स्टॉपला आपण नेहमी जेव्हा कधी कोल्हापूरला येतो आणि सीझन असतो तेव्हा मका मका खायला आपण नेहमी इथे थांबतो.
येस, आणि मी सुद्धा आज इथे ट्राय करणार आहे मका. आणि तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण मागे पूर्ण मक्याचं शेती आहे ना. हा पूर्ण मक्याची शेती आहे यार, भारी वाटतंय. आणि आत्ता आम्ही जस्ट नरसोबाच्या वाडीला पोहोचलेलो आहोत. आता आम्ही जस्ट गाडी वगैरे पार्क केली आमची आणि आम्ही आता निघालोय. पहिला आपण जेवतोय ना?
हा जेवणार.
हा पहिला आम्ही जेवतोय, कारण एवढा सकाळपासून प्रवास करतोय, खूप वेळ झाला. ॲक्च्युली केव्हाच पोहोचलो असतो आम्ही, पण रस्त्यांचे जरा कामं वगैरे चालू आहे त्याच्यामुळे लेट झालाय. आता आम्ही जेवणार आणि मग मंदिरामध्ये जाणार आहोत. सो मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सुद्धा पहिल्यांदा जाणार आहे. आता आम्ही इथे आतमध्ये जेवायला जाणार आहोत. ॲक्च्युली इथे सोम सोमन हां सोमन नावाचे खूप हॉटेल्स आहेत, पण आम्ही इथे थांबणार आहोत ह्या हॉटेलला.
आम्ही सकाळी पावणे साडेआठ पावणे नऊला निघालो.
तर आता बघूया इथे काय काय मिळतंय. आणि तुम्ही इथे आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला गाडी वगैरे पार्क करायची असेल तर पन्नास रुपये चार्ज केले जातात. ठीक आहे. आता इतकं सुंदर अशी प्लेट झालेली आहे तयार. दादा जेवायला बसताय <laughs> आणि मी सुद्धा जेवायला बसतोय यार, प्रचंड भूक लागलेली आहे. आता बघू कशा प्रकारचं जेवण आहे, मी तुम्हाला रिव्ह्यू नक्कीच देईन. आणि इथे आला तर नक्की इथे या हॉटेलला भेट द्या. आणि फायनली आता आम्ही नरसोबाच्या वाडीमध्ये पोहोचलोय. ते माझ्या मागे बघू शकता मंदिर आहे, ज्या ठिकाणी आम्हाला यायचं होतं त्या ठिकाणी आम्ही फायनली पोहोचलोय. आणि बरोबर मंदिराच्या बरोबर समोर कृष्णा नदी आहे, तुम्ही बघू शकता. खूप शांत असा परिसर आहे. तर ह्या रिलेटेड थोडीफार माहिती आपल्याला एक काका देतील, तर आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती ऐकून घेऊया.
कृष्णेच्या काठावरती असणारं हे नरसिंहवाडी आणि याच्या पलीकडच्या पलीकडल्या तीरावरती तिथं अमरापूर म्हणून गाव आहे की ज्या ठिकाणी गुरुचरित्रामध्ये घेवड्याचा वेल, ज्याच्या ज्या ब्राह्मणाच्या घरातला घेवड्याचा वेल तोडला भिक्षेसाठी गेल्यानंतर आणि त्याला सोन्याचा हंडा सापडला, ते पलीकडल्या बाजूचे घर दिसतं, ते त्यांचं घर आहे.
ओके. हां हां तोच आहे का?
तिथं स्लॅब दिसतो तो त्यांचा आहे. हम्म.
बाहेर एकदम गरम गरम आहेत आणि आत्ता आम्ही कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये पाय ठेवणार आहोत. हा. आणि आत्ता पाच वाजले संध्याकाळचे. आम्ही नरसोबाची वाडी आम्ही पूर्ण म्हणजे मंदिर पूर्ण फिरलो, थोडा वेळ बसलो सुद्धा. आणि आत्ता आम्हाला पुढच्या लोकेशनला जायचं, पुढच्या मंदिरात जायचं, ते म्हणजे श्री क्षेत्र औदुंबर या ठिकाणी जायचं आहे. पंचेचाळीस किलोमीटरचं अंतर दाखवते आणि तिथे जाऊन मंदिर वगैरे फिरणार आहोत आणि नंतर आपलं तिथे स्टे असेल. हां, आमचा म्हणजे पूर्ण दिवस आमचा तिथेच असणार आहे, म्हणजे पूर्ण एक दिवस आमचा तिथे संपणार आहे.
स्टील्स.
तर तिथून दुसरा दिवस सुद्धा सुरुवात होणार आहे. पण जर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघितलात आणि त्याच्यानंतरचे पूर्ण पुढचे ब्लॉग बघितले तर तुम्हाला पुढचं सुद्धा आमचं रुटीन काय आहे ते कळणार आहे. पुढे आम्ही कुठे कुठे कोणत्या कोणत्या मंदिराला भेट देणार आहोत ते कळणार आहे. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघताय, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा. मित्रांनो, एक सीन झालाय, म्हणजे गुगलने आमच्यासोबत बहुतेक धोका केलाय. गद्दारी म्हटलं तरी हरकत नाही. दाखवतो हायवे, पण आम्हाला आणलंय गल्ली गल्ली. तुम्ही बघू शकता, अरे बघा एवढी कॉम्पॅक्ट गल्ली आहे पूर्ण अशी. आणि किती चाळीस मिनिटं दाखवतो, चोवीस किलोमीटर लांब आहे औदुंबर. यार इथून ट्रॅफिक दाखवते रे दादा पूर्ण. नाही एवढं ट्रॅफिक आहे तरी त्या गुगल मॅपवर ट्रॅफिक दाखवत नाही, हे आश्चर्य आहे.
हो,
आणि जिथे ट्रॅफिक नव्हतं तिथे बाबा भले मोठं ट्रॅफिक दाखवत आहे. येताना दुपारी ये red red yellow yellow.
रेड रेड येलो yellow
वा गुगल, वा गुगल, शाळा कळाली तुझी. आज तुझं सिगरेट, सॉरी सिक्रेट.
आता दाखवतोय ट्रॅफिक. ट्रॅफिक मधून बाहेर पडलो, ट्रॅफिक दाखवत आहे.
आता ट्रॅफिक बाहेर पडलो, ट्रॅफिक दाखवायला लागले आता यार. ग्रेट. आता आम्ही सांगलीत पोहोचलोय आणि अजून आम्हाला जवळपास चोवीस किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे. दादाच गाडी चालवतोय, मी काय मला काय येत नाही, नाही तर मीच चालवली असते. नको राहून दे. ठीक आहे, संध्याकाळची बरोबर किती वाजले?
सतरा अडतीस,
सतरा अडतीस, म्हणजे किती वाजले माहिती नाही, पाच अडतीस एवढेसे वाजलेत.
पाच अडतीस.
आता आम्ही जवळपास अर्धा तासात पोहोचू, अडतीस मिनिटं दाखवतोय. ठीक आहे, एवढा वेळ सकाळपासून ट्रॅव्हल करतोय तर जरा चहा प्यावी. तुला चहा पितोय मी, चहा पितो आणि दादा I think सरबत पितोय.
चांदणी हो चांद.
In six hundred meters, continue straight past Amol. Take the next right, then you will arrive at your destination.
औदुंबरला पोहोचल्यानंतर आम्ही आता भक्तनिवासला थांबलो आहे. आम्ही मगाशी संध्याकाळची साडेसातची आरतीला सुद्धा जाऊन आलो. उद्या सकाळीसुद्धा आरती होणार आहे, हो ना? हां, काकड आरती होणार आहे. तर आत्ता मी तुम्हाला आरती वगैरे दाखवली नाही, कारण उद्याची आरती आणि पूर्ण मंदिर मी तुम्हाला उद्याच्या पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी ती आरतीला आम्ही जाऊन आलो आणि आता पुन्हा आम्ही रूमवर आलो आहे. तर आजचा दिवस हा पहिला दिवस, हा परिक्रमाचा पहिला दिवस आज इथेच संपतोय आणि उद्यापासून दुसऱ्या दिवसाची सुरुवात होणार आहे. तर दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. आणि.